ठाकरे, पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, आदित्य साहेब, शेतकऱ्यांचा राजा, 84 वर्षाचा तरुण आदरणीय शरद पवार साहेब, उपस्थित बंधू भगिनींनो आणि व्यासपीठावर असलेल्या सर्व नेत्यांनो, आपल्याला येत्या 20 तारखेला आदरणीय सत्यशील दादा यांना निवडून द्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचा बिहार करून टाकलेला आहे आणि म्हणून उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, यांचे हात बळकट करून येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला सत्यशील दादाला निवडून द्यायचं आहे. सामनीच्या उमेदवारांच्या पायाखालची जमीन सरायला लागलेली आहे. कोण म्हणतो उमेदवार किती शिकलेला आहे, कोण म्हणतो तालुक्यासाठी मी बिबीट सफारी आणणार आहे, कोण म्हणतो तालुका मी सोन्याचा बनवणार आहे. अरे पण माझ्या मित्रांनो लक्षात ठेवा, ज्याच्या घरामध्ये चूल पेटत नव्हती त्याच्या घरामध्ये फोर व्हीलर फिरवण्याचं काम शेरकर कंपनीनं केलं आहे. तुम्ही काय करता? काय माझ्या शेतकऱ्यांसाठी केलं? तुम्ही काय माझ्या वारकऱ्यांसाठी केलं? गप्पा मारता आणि टक्केवारी घेता, याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करता आलं नाही. म्हणून माझ्या मित्रांनो सांगतो, ज्ञानेश्वर महाराजांनी 21व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहून ठेवली, त्यांचं शिक्षण कोणी विचारलं नाही. तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, त्यांचं शिक्षण कोणी लिहिलं नाही. शिक्षणावर माणूस नाही चालत, अनुभवावर माणूस चालतो. म्हणून आमच्या सत्यशील दादांनी 11 वर्ष पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे सरकारी ऊसाचा विघ्नहर सहकारी साखर कारखाना चालून दाखवलेला आहे. प्रत्येक वर्षी कारखान्याला बक्षीस मिळत आहे. अरे जो सहकारामध्ये किडा आहे त्याला आमदारकी शिकवायची काही गरज नाही. गप्पा मारायच्या बंद करा. ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलं त्यांना ह्या जुन्नर तालुक्यात कधीही थारा नाही. ज्या घराण्याला 40 वर्ष पवार साहेबांनी तिकीट दिलं, बाकीच्यांना डावललं, त्यांनी गप्पा करू नयेत. जो कोण मुंबईवरून झाला आला असेल तो छत्रपतीच्या नावावर जगत असेल. फसवा फसवीचे दिवस संपले. जुन्नर तालुका एकाच वेळेस माणसावाला डोक्यावर घेतो आणि लोकांना फसवल्यानंतर मुंडक्यावर टाकतो. कितीही फसवा फसवीचा कार्यक्रम केला तरी ह्या वेळेस सत्यशील शिवाय पर्याय नाही. माझ्या मित्रांनो, मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. वारकरी संप्रदाय महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे. सकाळी 3 वाजता उठतो आणि प्रत्येक काकड्या भजनाला मी भेट देतो.
110 गावांचा सर्वे केलाय. प्रत्येक ठिकाणी सत्यशील दादाशिवाय कोणी बोलत नाही. ह्या वयामध्ये पवार साहेबांच्या पाठीमध्ये अजितदादांनी खंजीर खुपसला, त्याची भर नक्कीच जनता काढल्याशिवाय राहणार नाही. फडणवीस 288 आमदारांना तुम्ही बैल बनवलं, खेळवायचं काम चाललं आणि महाराष्ट्राचं वाटोळं केलं. अनाजी पंत ह्या वेळेस महाराष्ट्र तुला तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे यांचा.